हॅलो, बिझी असलात तरी थोडासा वेळ काढून ऐका. एक चित्रपट पाहिला, मराठीचित्रपट, एक उनाड दिवस. आधी पण पाहिला आहे मी, पण आता सहज रील्स बघत असताना पुन्हा तो सीन दिसला एक. 2005 साली रिलीज झाला आहे ashoksaraf यांचा. तर जे चाकोरीबद्ध आयुष्य जगतात ना, म्हणजे घड्याळाच्या काट्याप्रमाणे अमुक वाजता हे करायचं, तमुक वाजता ते करायचं, वाईट नाही आहे त्याच्यात काय, पण थोडंसं तरी आपण जे ट्रॅकवर सतत चालत असतो, धावत असतो, त्याच्यापासून थोडासा वेगळा विचार करून कधीतरी थोडंसं उनाडपणे जगता आलं पाहिजे, असं मला वाटतं. सगळ्यांनाच वाटेल असं नाही. तर तो चित्रपट नक्की पहा, आवडेल तुम्हाला. आणि त्याच्यामध्ये अजून एक शिकण्यासारखं म्हणजे आपण प्रोफेशनली किंवा फायनान्शियली कितीही टॉपला गेलो तरी आपली मुळं असतात ती विसरता कामा नाही येत. म्हणजे लहानपणचा मित्र समजा भेटला तर लहानपणीच तुम्ही जर कोण गोट्या असाल, पांड्या असाल, तर तुम्ही मोठेपणी तुमची वेगळी नावं असतील. पण मित्राने हाक मारल्यावर आपल्याला लाज वाटतं का म्हणे, अरे मी आता एवढा मोठा आलो आणि हा मला असं कसं म्हणतोय. म्हणजे जे आपण फॉर्मॅलिटी करत जगत असतो ना, ते विसरायला लावेल हा चित्रपट. नक्की बघा.